पवार साहेब, आत्ता ज्यांचं भाषण ऐकलं आपण ते वैद्य सर आणि सर्व माझे साहित्यिक मित्र, सर्वांमध्ये या सर्वांमध्ये बुलढाण्याकडचे आणि इकडचे सगळे आले. साहित्याच्या क्षेत्रामध्ये असा प्रादेशिक आविर्भाव कुठेही चालत नाही. जेव्हा एखादे साहित्य आपण चांगलं म्हणतो तेव्हा ते हिंगोलीत चांगलं असलं तर मुंबईतही चांगलं ठरलं पाहिजे, तर ते ती व्याख्या खरी ठरेल. ही व्याख्या साहित्याची परिभाषा, कलेची किंवा कवितेची परिभाषा ही सर्व समावेशक असते, कॉम्प्रिहेन्सिव्ह ज्याला म्हणतो आपण, ती बदलत नाही, त्याला अभिजात साहित्य म्हणतात. आपलं होतं असं की बुलढाण्यात एखादी कविता चांगली वाटते, टाळ्यांचा कडकडाट होतो, पण मराठवाड्यात आली की ती दुय्यम ठरते, मराठवाड्यातलं असंच ठरतं. साहित्याच्या क्षेत्रात असं होत नाही. तुकाराम जर देहूला आवडत असेल तर तो मुंबईलाही आवडतो, तो पुण्यातही आवडतो आणि तो खेड्यातही आवडतो. म्हणून अशा साहित्याला अभिजात साहित्य म्हणतो. या छोट्या साहित्य संमेलनातून एक गोष्ट चांगली घडते, जर आपण मनावर घेतलं तर कॉन्सन्ट्रेशन करता येतं, म्हणजे एकाग्रता साधता येते, एखाद्याला मन लावून ऐकता येतं, गर्दी कमी असते, वैविध्य अधिक नसतं. अशी छोटी साहित्य संमेलनं एकमेकांचा परिचय करून देण्यासाठी, परिचय करून घेण्याच्या दृष्टीनं आणि एक एक असं काहीतरी परिमाण साहित्याचं अशा साहित्य संमेलनातून घेतलं पाहिजे. आता साहित्याचं अंतिम काय फलित, पवारांनी सांगितलं की आनंद. तुकारामालाही मान्य होतं, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे. सत्य हे जागतिक सत्य आहे. जे साहित्य आनंद देत नसेल ते साहित्य कुठलं? त्याला आपण काय म्हणतो, डेड स्पॉट म्हणतो. आता माझ्या एका ह्या साहित्यिक मित्रांनी शेलीचं उदाहरण दिलं. गैरसमज कसे पसरतात त्याचाही एक नमुना म्हणून मी सांगतो की इकडे आपलं अवधान असलं पाहिजे, मी जागा असलो पाहिजे, मी वाचलं पाहिजे, मी निर्णय घेतला पाहिजे. कुणाची नावं किती दिवस तुम्ही सांगत बसणार? शेली काय म्हणतो, त्याच्या कुठल्या तरी समीक्षकांनी त्याच्याविषयी सांगितलं, एक कविता तो आठ वर्ष लिहित होता.
तो दोन ओळी लिहायचा, झोपायचा आणि परत दोन ओळी लिहायचा. लगेच भारतातल्या रसिकांनी, श्रोत्यांनी ते मान्य केलं. आणि काय मोठा कवी होता जो आठ वर्ष लावतो, दोन ओळी लिहिल्या की झोपतो. अशी काही निर्मिती प्रक्रिया आहे का? ही निर्मिती प्रक्रिया असू शकत नाही. दुसरी गोष्ट अशीच, लिओना प्लीज प्लीज don't talk, नाही तर मी बंद करतो, तुम्ही चालू करा. लिओनार्दो दा व्हिंची हा जागतिक ख्यातीचा चित्रकार, ह्याने मोनालिसाचं चित्र काढलं. मी त्याच्याविषयी समीक्षा वाचत होतो. वास्तविक समीक्षा चित्र समजून घेण्यासाठी उपयोगाची नसते, फक्त संहिता पाहिजे. कुठलाही जगातला कवी असो, तो इथला असो की तिथला असो, संहिता ही प्रमाण आहे आणि संहितेशी तुमचा जो चाललेला संघर्ष असतो तो महत्त्वाचा असतो. की स्वीकारायचं किंवा स्वीकारायचं नाही. कुणीतरी अमुक असं म्हणतो म्हणतो ब्लर्बवर लिहिलेल्या माणसामुळं कविता संग्रह श्रेष्ठ ठरत नाही. तुम्हालाच ठरवावं लागेल, तुम्हाला वाचावं लागेल, मनन करावं लागेल. असो, तर या मोनालिसाचं चित्र हा पाच चार वर्ष काढत होता एक्झॅक्ट. किती वर्ष? चार. तो दररोज आठ तास सिटिंग करायचा आणि म्हणून ते जागतिक चित्र झालं. याला आम्ही विरोध केला. अशा प्रकारची निर्मिती प्रक्रिया असू शकत नाही की एखाद्या माणसाने चार वर्ष एका कवितेला लावली म्हणून ती मोठी होते का? की विसाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली म्हणून ज्ञानेश्वर मोठे होतात का? प्रश्न का कालांतराचा असू शकत नाही. वर्ड्सवर्थ सारखा त्यांच्याकडचाच युरोपियन कवी म्हणतो, कविता ही स्पॉन्टेनियस असली पाहिजे, उत्स्फूर्तपणे लिहिता गेली पाहिजे. तर तात्पर्य कसं, ह्या गोष्टींचा आपल्यावर जे इम्प्रेशन पडतं, शेली असो की लिओनार्दो दा विंची असो, मी त्यांना सांगितलं की या मोनालिसाचा फेसच मुळात स्त्रीचा फेस नाही. जर तुमचं ऑब्झर्वेशन कोणाचं असेल, ज्याला मॅनिश लेडी म्हणतो, लेडी आहे परंतु मॅनिश आहे, समजा का, अशा मॅनिश लेडीचा तो फेस आहे. ह्याच्यावरती एका चित्रकारांनी स्टेटमेंट केलं होतं, त्याचं नाव होतं सुझा, तोही जागतिक ख्यातीचा चित्रकार भारतातला. त्यांनी सांगितलं की या मोनालिसाच्या स्मितापेक्षा तुम्ही जर खजुराहो मंदिरावरती जर <clears throat> नृत्यांगना पाहिल्या, त्यातल्या सूरसुंदरी पाहिल्या, तर त्यांनी जे स्मित कोरलेले कलावंतांनी, ते स्मित त्याच्यापेक्षा कितीतरी सुंदर.
तर हे जे सगळे काही साहित्याच्या कलेच्या क्षेत्रातले ताणेबाणे आहेत हे कोणावर निर्भर असतात? लोकांवर नाही, आपल्यावर असतात. तुका म्हणे इथे पाहिजे जातीचे, जातीनं करा ना, तुम्ही स्वतः करा. आपण लोकांचं, लोक किती दिवस आपल्याला उपयोगी पडतील, कोणाकोणाची समीक्षा वाचणार तुम्ही. आणि अभिजात साहित्याचा आपल्या इकडे अलीकडे सुरू झाले. आजच मराठी साहित्य साहित्य अभिजात झालेले असं नाही. कोणतं पुस्तक आहे आजचं अभिजात? कोणती कविता अभिजात आहे? अरे अभिजात साहित्य त्यालाच म्हटलं जातं की जे घडवलं कोणी, हे आपले आदर्श असायला पाहिजे. कोणी घडवलं? पहिला ग्रंथ आहे तो चक्रधरांचा लीळाचरित्र. हा गद्य ग्रंथ आहे, परंतु काव्यमय वाटावा असा आहे तो. त्याला एक लय आहे, त्याला एक स्वतःचं आकर्षण आहे. त्यातले दृष्टांत, त्यातली सूत्र ही सगळी आजही बारा आठशे वर्षाच्या नंतर टिकून आहेत. तर ह्या लोकांनी त्या अभिजात साहित्य घडवलं. ज्ञानेश्वरांनी, त्यांचं नाव विस्तारता येणार नाही, त्यांच्याविषयी मतभेद होतील, त्यांच्या साहित्याच्या विषयी समतेच्या संदर्भात मतभेद होतील, परंतु काव्यमय अभिव्यक्ती जी त्यांनी केली त्याला जगात तोड नाही, भारतात तर नाहीच. तुम्हाला कोणाला प्रश्न विचारायचा असेल तर मी हिंदी दक्षिण भाषेतील कवी यांच्या संदर्भात मी बोलू शकतो. तर ज्ञानेश्वरांनी वयाच्या कितव्या वर्षी केली ह्या याला महत्त्व नाही, पण त्यांनी जी निर्मिती केली ती अजरामर आहे. किती लोकांनी वाचली, आपला काय संबंध आहे अभिजात साहित्याशी हेही आपण समजून घ्यायला पाहिजे. अभिजात साहित्य एक संकल्पना आपल्याला माहिती आहे, परंतु ज्यांनी ती सिद्ध केली अशा लोकांचं किती वाचन केलेलं आहे आपण. माझे ब्राह्मण मित्र काही म्हणतात, सर ज्ञानेश्वरी संस्कृतमध्ये आहे का? म्हणजे असा काहीतरी प्रचार झालेला आहे की ती अवघड आहे. कशामुळे अवघड आहे? की यादवकालीन मराठी बोली आणि संस्कृतच्या सान्निध्यातून ज्ञानेश्वराच्या वाणीवर आलेली प्रमाण मराठी याचं ते व्यामिश्र रूप आहे. ते समजून घ्यायला थोडंसं अवघड वाटतं. म्हणून ह्या ब्राह्मण मित्रांनी मला विचारलं की संस्कृत आहे का? आणि ज्या वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानबा तुकाराम म्हणतात त्यातल्या किती वारकऱ्यांना ज्ञानेश्वरी माहिती आहे? ज्ञानेश्वरी हा पारायणाचा ग्रंथ नाही, त्याला पारायणाचा ग्रंथ केला. बोट पारायण केल्यामुळं ज्ञानेश्वरीतील सौंदर्याचा साक्षात्कार होत असेल तर कशाला अभ्यास करायचा, कशाला चिंतन करायचं, कशाला मनन करायचं? म्हणून याही अर्थानं वारकरी संप्रदायाचा काही अपवाद वगळले तर ज्ञानेश्वरांचा काही संबंध नाही. त्याच्यानंतर ठप्प झालेला काळ आहे सगळा, अभिजात साहित्याची निर्मिती नाही.
त्याच्यानंतर उदयाला येतो तो तुकाराम. तुकारामाची किती महती आपल्याला माहिती.